नमस्कार प्रेक्षको, मी संग्राम. लोकसभेच्या निवडणुकीनंतर राज्यामधल्या विधानसभेची गणितं बदललेली आहेत हे वारंवार सांगावं लागतं आहे. आणि का सांगावं लागतं आहे की दिवसेंदिवस घडामोडी मोठ्या प्रमाणावर घडतात. विधानसभेच्या गणितांची फार मोठ्या प्रमाणावर गोळाबेरीज राजकीय पक्षांकडून केली जाते, स्थानिकच्या नेत्यांकडून केली जाते. अनेक विधानसभेसाठी इच्छुक उमेदवार आहेत प्रत्येक आघाडीकडे, प्रत्येक पक्षाकडे. महाविकास आघाडीकडे सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर इच्छुक उमेदवार आहेत विधानसभेमध्ये आणि महायुतीमध्ये तर विचारायला नको अशा प्रकारची गर्दी झालेली आहे. अहमदनगरच्या शेवगाव पाथर्डी मतदारसंघाबद्दल आपण बोलणार आहोत. शेवगाव पाथर्डी मतदारसंघाबद्दलच का, तर त्याची कारणं पुढील काही मिनिटांमध्ये आपण जाणून घेणार आहोत. शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये आत्ता विद्यमान असलेल्या भारतीय जनता पार्टीच्या आमदार मोनिका राजळे यांना फार मोठ्या आव्हानांना सामोरं जावं लागणार आहे, फार मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागणार आहे. पक्षामधला अंतर्गत विरोध त्यांना फार मोठ्या प्रमाणावर त्रासदायक ठरणार आहे हेही पाहिलं जात आहे. युतीमध्ये कोण कोणाचा विरोधक, कोण कोणाचा समर्थक या सगळ्या गोष्टींचा सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर सामना करावा लागतो. म्हणजेच काय, तर मोनिका राजळे यांच्यासाठी पुढची राजकीय भविष्याची परिस्थिती फार चांगली नाही आहे असं म्हणायला काय हरकत नाही. शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये चार जण उमेदवार असणार होते, म्हणजे काय ओळखीचे चेहरे किंवा मग लढत देणारे, चर्चेमध्ये राहणारे चार चेहरे होते. विद्यमान आमदार मोनिका राजळे, तिकडे महाविकास आघाडीचे उमेदवार असतील प्रतापराव ढाकणे, त्याचबरोबर अपक्ष उमेदवारी निवडणूक लढवणारे जे आहेत ते गोकुळ दौंड आहेत आणि चौथं नाव म्हणजे दिलीपराव खेडकर. आता दिलीप खेडकरांनी लोकसभेला सुद्धा निवडणूक लढवली होती, मात्र दिलीप खेडकरांच्या मुलीच्या महाप्रतापामुळे दिलीप खेडकरांच्या विधानसभेवर पाणी फिरलंय असं म्हणायला काय हरकत नाही. खरं तर मी कालच्या रिपोर्टमध्ये सांगितलं की ती चूक दिलीप खेडकर, मनोरमा खेडकर यांची सुद्धा आहे. आता पाचवा उमेदवार त्या ठिकाणी येणार असल्याची जोरदार चर्चा आहे. कोणता उमेदवार पाचवा, तर महाराष्ट्रामध्ये चर्चेत राहणारी जी बीडची लोकसभा राहिली त्या लोकसभेचे महायुतीचे उमेदवार आहेत पंकजा मुंडे आणि त्यांच्या भगिनी आहेत pritam munde, ज्या दोन हजार एकोणीसच्या खासदार होत्या, दहा वर्ष खासदार राहिल्या, त्यांची उमेदवारी काढून पंकजा मुंडे यांना देण्यात आली. आता त्याची भरपाई करण्यासाठी pritam munde यांना शेवगाव पाथर्डी मतदारसंघामधून उभं केलं जाणार असल्याची जोरदार चर्चा आहे. समर्थकांनी सुद्धा तशा प्रकारची आशा व्यक्त केलेली आहे. आता पंकजा मुंडे यांना मानणारा शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये मोठा वर्ग असल्याचं बोललं जातं आहे. येणाऱ्या काळामध्ये मोनिका राजळे यांना त्या सहकार्य करणार का pritam mundeंना त्या ठिकाणी उभा करणार हे आपल्याला कळेलच. मात्र pritam munde त्या ठिकाणाहून जर उभा राहिल्या तर राजकीय गणित बदलून जाईल. शेवगाव पाथर्डी संघामध्ये आणखी एक सहावा इच्छुक उमेदवार होता, आणि तो आपण यादीमधून गाळला. त्याचं कारण असं आहे ते म्हणजे चंद्रशेखर घुले. आता चंद्रशेखर घुले हे अजित पवार गटाचे आहेत आणि अजित पवार हे महायुतीमध्ये आहेत. तर दुसरीकडे अजित पवार गटाचे शिवाजीराव गर्जे यांना विधान परिषदेची उमेदवारी देऊन त्यांना निवडून सुद्धा आणलेलं आहे. म्हणजेच काय तर शिवाजीराव गर्जे आता तिथले आमदार आहेत अजित पवार गटाचे, तर तिकडं दुसरीकडं चंद्रशेखर घुले यांना विधानसभेची उमेदवारी देणं अत्यंत कठीण आहे, मग युतीकडून असेल किंवा मग अजित पवार गटाकडून. थोडक्यात चंद्रशेखर घुले यांची सुद्धा विकेट गेलेली आहे, जशा प्रकारे दिलीप खेडकरांची गेली. आता दिलीप खेडकरांची त्यांच्या कर्तृत्वामुळे गेली, मात्र इकडं चंद्रशेखर घुले यांची त्यांच्या पक्षातल्या शिवाजीराव गर्जे यांनी तिकडं वर्णी लावल्यामुळे, तिकडं त्यांनी जे आहे ते उमेदवारी जाहीर केल्यामुळे चंद्रशेखर घुले यांचा तिथं पत्ता कट झालेला आहे. आता चंद्रशेखर घुले यांची फार मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी घालमेल होत असल्याचं बोललं जात आहे. दिलीप खेडकर कटले, चंद्रशेखर घुले कटले, प्रताप ढाकणे, मोनिका राजळे, गोकुळ दौंड या तिघांमध्ये फार मोठ्या प्रमाणावर लढत होणार आहे. खरं जर पाहिलं तर गोकुळ दौंड आणि प्रताप ढाकणे या दोघांमध्येच लढत होणार असल्याचं बोललं जात आहे. मोनिका राजळे ह्या तिसऱ्या क्रमांकावर राहतील अशाही प्रकारची जोरदार त्या ठिकाणी चर्चा आहे. त्याचं कारण असं आहे की मोनिका राजळे ह्या भारतीय जनता पार्टीच्या आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला आता मतदारसंघामध्ये किंवा मग जनतेमध्ये व्हॅल्यू राहिलेलं नाही असं बोललं जात आहे. त्यामुळे आता मोनिका राजळे यांना खरंच तीन नंबरला ठेवतात की विधानसभेवर पुन्हा एकदा निवडून देतात हे येणाऱ्या काळामध्ये पाहावं लागणार आहे. मात्र गोकुळ दौंड यांनी फार मोठ्या ताकदीनं काम सुरू केलं असल्याचं बोललं जातंय. प्रतापराव ढाकणे यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळणार आहे, म्हणजे मिळते की नाही याबद्दल काही अजूनही काही फिक्स झालेलं नाही, तशी अधिकृत माहिती मराठी महाराष्ट्राकडे नाही आहे. मात्र गोकुळ दौंड यांच्याशी आम्ही संपर्क साधला असता त्यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं बोललं जातंय. कुठल्या पार्टीची उमेदवारी मिळाली तर ठीक, अन्यथा विधानसभेची ही निवडणूक अपक्ष म्हणून सुद्धा मोठ्या ताकदीनं आपण लढणार असल्याचं गोकुळ दौंड यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता गोकुळ दौंड, प्रताप ढाकणे आणि मोनिका राजळे हे रिंगणामध्ये असतील. बाकी इतर इच्छुक उमेदवार सुद्धा असतील, मात्र हे तीन चेहरे हे प्रमुख चर्चेमध्ये असतील आणि प्रताप ढाकणे आणि गोकुळ दौंड या दोघांमध्ये ही चर्चा होणार असल्याचं बोललं जातंय. आता चंद्रशेखर घुले यांच्या भूमिकेकडे सुद्धा लक्ष दिलं जात आहे. ते नेमके काय भूमिका घेणार आहेत, कोणाला पाठिंबा देणार आहेत? अजित पवार गटाचे ते उमेदवार आहेत, महायुतीमध्ये आहेत, मग मोनिका राजळेंना ते पाठिंबा देणार आहेत का, की स्वतः पुन्हा एकदा विधानसभेची निवडणूक जे आहे ते अपक्ष लढणार आहेत? या सगळ्या गोष्टींची चर्चा त्या ठिकाणी मतदारसंघामध्ये केली जाते. खरं म्हणजे pritam munde खरंच त्या मतदारसंघामध्ये येत आहेत का, याही सगळ्या गोष्टी पाहिल्या जातील. pritam munde आल्या तर तिकडं मोनिका राजळेंचं काय, असाही सवाल या ठिकाणी उपस्थित होतो.
प्रताप ढाकणे हे स्वतंत्र महाविकास आघाडीचे आहेतच, मात्र तिकडे गोकुळ दौंड आणि पंकजा मुंडे यांचे संबंध असल्याचं बोललं जातं. त्यामुळे गोकुळ दौंड माघार घेणार का याबद्दल सुद्धा बोललं जातं. pritam munde त्या ठिकाणी उभार जर राहिल्या तर विधानसभेचं चित्र वेगळं असेल असंही बोललं जातंय. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये फार वेगळी लढत होणार असल्याचं पाहायला मिळतंय. तशा प्रकारचे संकेत वर्तवले जातात. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी कशा घडतील हे आपल्याला पाहावं लागणार आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.